केंद्र सरकारने रेशन कार्ड योजनेअंतर्गत पात्र व्यक्तींची नवीन ग्रामीण यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये त्या सर्व व्यक्तींच्या नावांचा समावेश आहे ज्यांनी अर्ज केलेले आहेत, ज्यांनी सर्व आवश्यक निकष पूर्ण केलेले आहेत. ताज्या सुधारणांतर्गत सरकारने डिजिटल रेशन कार्ड आणि ई के वाय सी प्रक्रियेची अंमलबजावणी केली आहे. जर तुम्ही रेशन कार्डसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही नवीन ग्रामीण यादीत तुमचे नाव पाहू शकता. जर तुमचे नाव यादीत असेल तर सरकारकडून तुम्हाला मोफत रेशन मिळेल, ज्यामुळे गरजू लोकांना सबसिडी मिळून अन्न सुरक्षेला चालना मिळू शकेल. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गाला पोषणयुक्त आहार मिळवून देणे आहे. तुमचे नाव यादीत तपासायचे असल्यास अधिकृत वेबसाईटवर जा आणि होम पेजवर रेशन कार्ड यादी तपासणीसाठी स्टेट पोर्टल्स या पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुमचे राज्य निवड निवडा आणि संबंधित राज्याच्या रेशन कार्ड पोर्टलवर जा. इथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव, ब्लॉक, गाव, पंचायत आणि शिधापत्रिकेचा प्रकार निवडावा लागेल. सर्व माहिती भरल्यावर कॅप्चा कोड भरा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. तुम्हाला स्क्रीनवर तुमच्या नावासह रेशन कार्डची यादी दिसेल. अशा प्रकारे तुम्ही रेशन कार्ड यादी तपासू शकता आणि योग्य लाभ घेऊ शकता.
चार पिढ्यांपासून R J R herbal hospital भारतातील तब्बल सहा राज्यांमध्ये नव्वदहून अधिक शाखांसह आणि अडीचशेहून अधिक डॉक्टरांच्या संचासह सोरासिस, संधिवात, मधुमेह, पीसीओडी, वंध्यत्व अशा अनेक आजारांवर सर्वोत्तम चिकित्सा आम्ही देत आहोत. आमच्या आर जे आर हर्बल हॉस्पिटलमधून सात लाखाहून अधिक रुग्ण यशस्वीरित्या उपचार घेऊन बरे झाले आहेत. होय, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पॉंडेचेरी या ठिकाणी नव्वद पेक्षा जास्त शाखा असलेलं भारतातील एकमेव herbal hospital R J R one औषधी हॉस्पिटल आता सोलापुरात. आर जे आर वन औषधी हॉस्पिटल, एकशे पन्नास railway line, V I P road, Dufferin Chowk, Solapur. Mobile पंच्याऐंशी नऊशे अकरा दोन बावीस बावीस.